शोभा वाढवली त्याबद्दल. सोडा गाड्या सोडा.
वळा सेमी फायनल 6 वळा आणि 6 सुटण्यासाठी सज्ज झाला आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 पलटे. 1ला सहोलीकरण, 2ला सदाशिवगड, 3ला तडसर, 4ला MM ग्रुप पेठ आणि 5ला भागायची वाडिका. कशी लढत चालू आहे, कोण होणार फायनलला पात्र, शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकणार? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली. आड्याला होता सिंगम, पड्याला होता लारा आणि आड्याला होता
संभानी.
सुंदर. सोन्या स्टेज बस यायचं आहे. वळवा 7 वळवा, 7 वळवा या मैदानातला शेवटचा सेमी 7 वळवा.
या गाड्या सोडा गेले बाहेर या. आणि या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी कडवरला आहे मैदान बघणारे
मधनं येणार आहे, मधनं येणार आहे, बाहेर नाही या, गाडी मागणं सुटणार आहे.
रुपाळेकर यांच्यावर या ठिकाणी समालोचन करताना 200 बघ चालू आहे.
मधनं येणार. चला की पाहुणे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये एक गाडी बाद झाली, 2 गाड्या बाद झाल्या आणि 2 गाड्या पळताय. गाड्यावरती लक्ष द्या, अतिशय सुंदर अशी गाडी बोलते बकूभाई आणि माणिकरावची गाडी. मागल्यात कोण सरळ आलाय तो बघा, क्वार्टरचा कोण सरळ आलाय तो बघा. सूरज मुळीक आणि अज्जूभैया तडसर घाटमाता सिंगमची गाडी सुंदर अशी फायनल साठी पाच ठरवली. त्याबद्दल रमेश ड्रायव्हर 32 शिराळकर आपणासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, ते त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे. आणि समालोचन करण्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या फायनलच्या बैलगाडी मालक आणि क्वार्टर फायनलचे बैलगाडी मालक या पुढं.
अँब्युलन्स, अँब्युलन्स खाली आता लवकर गाडी घ्या. अँब्युलन्स, अँब्युलन्स तिकडे येऊ दे गाडी, फास्ट येऊ दे गाडी. अँब्युलन्स, अँब्युलन्स याच्या गाडी घेऊन फास्ट येऊ दे, येऊ दे, फाटीत येऊ दे गाडी, आत येऊ दे. एक नंबर पाटीला याच, एक नंबर पाटीला या लवकर. ए सगळ्यांनी गर्दी करू नका, सगळ्यांनी गर्दी करू नका तिथे.